उद्याची तयारी चालू आहे का? राडा करायचा आहे का एकोणावीस फेब्रुवारी?
शंभर टक्के.
सेटअप बिटअप झाला असेल का रे तिथं?
भाई जायचं का, यायचं का बघून?
जायचं, खरंच जायचं मग. चला मग.
चलो ना फिर चल. आता आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे.
हां.
बघू आता जिथे आपल्याला उद्या धुवा करायचा आहे ते लोकेशन सेटअप कसा चालू आहे आपण ते बघू. चला उद्या उद्या तर फुल पाडायचं आहे, काय विषय नाही. सेटअप तर फुल तगडा तगडा दिसतोय, काय विषय नाही.
हम्म.
सेटअप काय चोवीस वरटेक आहे, वीस बेस आहे. बघू आता आवाज डायरेक्ट आरपार काढायचा.
तुझा कन्सोल आपण सेंटरला घेऊ.
हम्म.
इथं आठ टॉप, इकडं आठ टॉप.
सेंटरला सेंटरला घेता येणार आहे,
हा, का बरं नाही घेता येणार? इकडं आठ टॉप, इकडं आठ टॉप, सेंटरला आठ टॉप, सेंटर घेतात.
हम्म.
काही विषय नाही. प्लेअर प्लेअर कोणता?
नेक्सस आपला पण लावू, तो पण लावू.
टू थाउजंड. काही विषय. सेटअप बघून मी डायरेक्ट इमॅजिन करतोय की उद्या काय विषय राहणार आहे. मला जरा आहे ना आता सेटअप बघून एक्साइटमेंट वाढली माझी. कानाचा फुगा आहे डायरेक्ट, काय डोक्यात फटाके.
<laughs>
साऊंड कसा जाणार आहे, पब्लिकच्या कानात घुसणार आहे. कानातून घुसेल आणि भुग्यातून निघेल. ए, उद्या काय नवीन द्यावं पब्लिकला ते विचार करतोय मी. हँग झाली पाहिजे पब्लिक, दुवा करायचंय काहीतरी विशेष. बंटी शेठ बोला. नमस्कार, जय शिवराय. सांग.
ना ना. हॅलो, नमस्ते, ओम नमः शिवाय. This is Sunny Aher and welcome back to my YouTube channel Sunny Aher vlog. So guys, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. आज आहे अठरा फेब्रुवारी आणि दुपारचे वाजलेत सव्वा एक. आजच्या व्लॉगमध्ये ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवची तयारी चालू आहे त्या त्या ठिकाणी आपण जाणार आहे आणि आज आपण तेच कव्हर करणार आहे.
आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहे नाशिकरोड. त्या ठिकाणी आज रात्री इंदोरीकर महाराजांचं कीर्तन पण असणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण ते पण कव्हर करू आणि त्यानंतर असणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा. उद्या आहे एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. उद्याचा ब्लॉग वेगळा असणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण जास्त काही कव्हर करणार नाही. आज आपण एकाच ठिकाणी जाणार आहे, नाशिकरोड, ज्या ठिकाणी सर्वात मोठी शिवजयंती साजरी होते नाशिकमधली. आत्तापर्यंत ज्या तुम्ही व्हिडिओ पाहिलात ते होतं नाशिक रोडच्या शिवजयंतीच्या साऊंडची तयारी आणि तो साऊंड आहे आपल्या मित्राचा. त्या ठिकाणी आज दुपारी साऊंडचा साऊंड चेक होईल. सो आजच्या ब्लॉगमध्ये आपण हेच कव्हर करणार आहे आणि उद्या एकोणावीस फेब्रुवारी त्याचा आपण सेपरेट ब्लॉग करणार आहे. आणि आत्ता आपण थोड्याच वेळात निघतोय. चलो तर ना तेव्हा ना राम मंदिर आलं ना, खतरनाक तयारी चालू आहे भाई. उद्या मस्त मजा येणार आहे, काही विषय नाही.
उद्या नाही, आज रात्री बारा वाजताच मज्जा येणार. पुढे मज्जा येणार.
हा, आज रात्री मज्जा येणार आहे. आज शिवरायांचा पाळणा आणि उद्या शिवजयंती महोत्सव. खतरनाक खतरनाक. पाहिलं ना, आत्ता आपण आलोय मालेगाव स्टँड आणि इथला सेटअप पहा काय खतरनाक आहे. रात्री अजून मज्जा येईल. रात्री जमलं तर येऊ आपण, काय विषय नाही. तो आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सोबत आहे जया लेवे, ज्याला तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. मागचा पूर्ण ब्लॉग जयाला डेडिकेटेड होता. सो गाईज, आता आपण आलोय अशोक स्तंभावर आणि तुम्ही पाहू शकता खतरनाक जंगी तयारी चालू आहे, भव्य तयारी चालू आहे. आणि संध्याकाळी इथं मज्जा असणार आहे. आपण संध्याकाळी जमलं तर येऊ, काही विषय नाही. आणि उद्या तर येणारच आपण. उद्या एकोणावीस फेब्रुवारी, उद्या येऊच आणि सर्व कव्हर करू उद्याच्या ब्लॉगमध्ये पण. जागेवर माणूस रिप्लेस केलेला आहे आणि बिडगर सेट आपल्याला भेटलेले आहे परत.
काढू का
त्या गावात कुठं ठेवली चावी? हे बाई, हे असं होतं बरं का माझ्यासोबत. माझ्यासोबत नेहमी असं होतं, मी वस्तू आहे ना ठेवतो आणि मीच विसरून जातो.
कुकार कुकार आहे हा. बोले बोले.
शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती अधिपती सुखपती चंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो.
अरे मरणाचा बी काळ आम्ही
चल ना बघून येऊ, पुढून घे.
रणमस्तांची जात रटायाच, जिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. हे शंभू शंकराच नव राजगड धावन.
इतिहासात अमर झाले फक्त सैन्यामुळे नाही, स्वतःच्या आत्मा. माझी एक इच्छा सांगतो तुम्हाला, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी हयेतवर तुम्ही सुधरू शकत नाही. फक्त थोडा गालात हसला, मिशा मिशा काढल्या, दिला मी त्याला पोर. आणि पोर काम काय करतोय? मोटरसायकल चोरी ते. आणि ही त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय काय नटबाज आहे. इतके दरिद्री पुरी पुरी महाराज हसण्यावरी गोष्टी नेऊ नका, लोकांना राग येतो. मुलगी मला आहे माझ्या लग्नाला चांगल्या घराण्यातून पुरी पळून गेल्या भिकार पोरांपायी. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर बंगल्या पडून रोजाना जातात. किती येडेपणा आहे. दोन दिवस बारावीचा पेपर आला, एकवीस तारखेला पेपर आहे बारावी, एक मार्चला दहावीचा पेपर आहे. एक मिनिट सुद्धा पुरी अभ्यास करीत नाही. एक मिनिट बोलायचं नाही. मी बोललो का माई बातमी, मी बोललो का माई क्लिप, मी बोललो का मी गुन्हेगार.
हा? आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पुरी अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा. वाईट वाटेल महिला मंडळ तुम्हाला, या चार वर्षात जो बाप कधी रडला नाही तो बाप मुलगी पळून गेल्यावर रडला, रडला बाप रडला. आणि रडणारा बाप पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडून द्या, द्या, माझा प्राण येतो. पोलीस म्हणतो, तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसावं, मी तुमची मुलगी सापडून देईल, पण तुम्ही पोलीस स्टेशनला रडू नका. बाप घरी जातो आणि उशीमध्ये मुलगा गुंतून रडतो. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
त्यांना ते करतो तू राहू द्या.
पांडुरंगाला भजत होता. मी भिन्न अंधार. वर्षातल्या बाराही अमावास्यांनी महाराष्ट्राला एकाच वेळी गराडा घातला. वर्षामागून वर्ष अशी अडीचशे वर्ष उलटली
उन्मत्त ही सिंहासने चिरफाडण्या सामर्थ्य दे, निर्दाळण्या या दैत्य झुंडी अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे.
आणि मोगरा बहरला. शहाजी राजांनी ओळखलं, सया सजण्यांना उमगलं, राजियांच्या जिजाऊला डोहाळे लागले. असे डोहाळे लागावे आदिशक्ती तुळजा भवानीलाच. किल्ले शिवनेरीवर शिवाईच्या सहवासात जिजाऊ अस्वस्थ होती. तिच्या अंतःकरणात महाभारताचे अध्याय फडफडत होते.
फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. लाली लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. लालस रुपड डोळे टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. लालस रुपड डोळे टोपण पाहून चुकतो चाळा, लिंब उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. लावून सारा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
<laughs>
मराठे
हॅलो, सर्वांनी आपापल्या मोबाईलचे टॉर्च चालू करा, मोबाईलचे टॉर्च.